नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर दिव्याच्या अमावस्येचा उपाय एक मी तुम्हाला काल व्हॉट्सअपला सांगितला होता, तो सगळ्यांनी आज नक्की करा. त्याचबरोबर दुसरा उपाय घेऊन आले आहे मी इथं. तर मला पहिल्यांदा सांगा, लाईव्ह कोणी कोणी मिस केलं? ज्यांचे ज्यांचे मी चार पाच दिवस लाईव्ह येणार नाही आहे, सगळ्यांचे प्रोडक्ट्स कंप्लीट ऑर्डर झाल्याशिवाय मी लाईव्ह येणार नाही आहे. खूप सारा धमाका आणि खूप सारे ऑफर आहेत आपल्याकडं, पण तुमच्या कमेंट्स माझा लाईव्हमध्ये मूड घालवतात, म्हणून मी लाईव्ह येणार नाही. तर माझं काम कंप्लीट होईल त्याच वेळी मी लाईव्ह येईल, त्यामुळे लाईव्हला कुणीही वाट बघू नका. ज्या दिवशी मी लाईव्ह येणार असेल त्याच्या आधी तुम्हाला व्हॉट्सअपला मी स्टेटसमध्ये जरूर सांगेल की मी आज लाईव्ह येणार आहे. बाकी ऑफर चालू आहे, त्याचा फायदा तुम्ही घेऊ शकता. दिलेल्या नंबरवरती फक्त मला किमती विचारू शकता. ऑफर चालू आहे ती म्हणजे आपली रुद्राक्ष आणि श्रावण महिना चालू झाला आहे. गोमती चक्रासारखं खरेदी करण्यासारखं दुसरं काहीच नाही, तर रुद्राक्ष आणि गोमती ट्री हे आपल्याकडे ऑफर रेटमध्ये चालू आहे, तर तुम्ही त्याची खरेदी करू शकता. त्याचबरोबर आपली सेलेनाइट ट्रे मी परवा व्हिडिओ केलाय तोही चालू आहे. नवग्रह चौकी चालू आहे आणि नवीन व्यापार वृद्धी सेलेनाइट प्लेट, ज्यांनी व्हिडिओ बघितला नसेल तर वरती जाऊन व्हिडिओ बघा की याचा फायदा काय आहे ते. तर हे चालू आहे, याचा लाभ तुम्ही घेऊ शकता. फक्त जे माझं ऑनलाईन ह्याचा आपला लाईव्हचे जे चालू होते ते मात्र सध्या बंद आहे. आपले नंबर लागले नसतील तर हाय करून नंबरवरती घ्या. मी दिवसभर ऑनलाईन आहे, काम करत आहे. चला, आज अमावस्या आहे आणि आजारपण संपत नसेल, घरातलं एकाचं झालं की एकाचं, एकाचं झालं की एकाचं, असं जर आजारपण आपल्या घरामध्ये येत असेल तर अमावस्येच्या दिवशी आजारपणापासून मुक्त होण्यासाठीचा पॉवरफुल उपाय आपण करायचा आहे. किंवा कोणाची दृष्ट लागली आहे, लहान मुलं घरामध्ये आहेत, अन्यथा कुणालाही दृष्ट लागू शकते, कारण जमाना एवढा बेकार आहे की जळण्याशिवाय कुणाला काही येतच नाही सध्या. त्यामुळं दृष्ट ज्यांना लागली आहे किंवा जे सतत आजारी पडत आहेत, ज्यांच्या व्यापार धंद्याला दृष्ट लागली आहे, कोणत्याही कारणानं तुम्हाला वाटत आहे माझ्या घरातल्यांना दृष्ट लागली आहे, तुमच्या मनाला वाटत आहे की माझ्यावर काहीतरी परिणाम होत आहे, माझा मूड स्विंग होत आहे, काहीही होत आहे, या सगळ्यावर पॉवरफुल उपाय आज करायचा आहे, तो पण रात्री बरोबर सात ते आठ या दरम्यानमध्ये. काय करायचं आहे, सात ते आठ हा आकडा पण लक्षात ठेवा आणि लक्षात ठेवा आपला घरातला सो खातो आपण तो पांढरा लसूण घ्यायचा आहे, निळा पेन घ्यायचा आहे, पहिल्या बाजूला सात आकडा छोटासा काढायचा आहे आणि शेवटच्या बाजूला आठ आकडा छोटासा काढायचा आहे. त्याच्यामध्ये आपण आपलं नाव लिहायचं आहे. ज्यांना दृष्ट लागली आहे त्यांचं नाव लिहायचं आहे, म्हणजे लसणाच्या इकडे लिहिलं सात, कुठली बाजू घ्या, डावी उजवी फरक पडत नाही, सात घ्या आठ लिहा आणि मध्ये आता सारिका असं नाव लिहायचं त्या लसणाचं. एक पाकळी तुमची, एक पाकळी अजून कुणाची, अशी घरात जेवढ्या व्यक्ती असतील त्यांची साध्या लसणाच्या पाकळ्या या तयार करा, त्याच्यावर नाव लिहा आणि त्याच्यानंतर ती आपल्या प्रत्येकाच्या डोक्यावरनं, ज्याचं नाव आहे त्याच्या डोक्यावरनं कुणीतरी उतरवा, नाहीतर आपली आपण जरी आपल्या ह्याच्यावर सात वेळा उतरवली तरीही चालते. तर हे करा आणि जिथं चा सगळ्यांच्या परत एकत्र पुडीमध्ये बांधा, एकाच व्यक्तीनं काम केलं तर सगळ्यांच्या एकत्र पुडीमध्ये बांधा, ज्याचं त्यानं काम केलं तरी पण एकाच पुडीमध्ये सगळ्यांनी बांधा. आणि जी मुलं आपल्यापाशी नाही आहेत त्यांना वाटतंय आयांना की आमची मुलं हॉस्टेलला आहेत पण त्यांच्यासाठी पण आम्हाला काही करायचं आहे, तर त्यांच्या फोटोला तुम्ही त्यांचं नाव आणि सात आठ नंबरमध्ये घालून नाव घालून फोटोवरनं सुद्धा तुम्ही उतरू शकता आणि पूर्ण फॅमिलीला या प्रकारे नजर बाधा आजच्या अमावस्येला, दीपामावस्येला तुम्ही काढू शकता. तर हे सगळं करायचं आणि जिथं चार रस्ते असतात तिथं ह्या लसणाची पुडी नेऊन आपल्याला टाकायची आहे किंवा सुनसान ठिकाणी, पाण्यामध्ये टाकायची नाहीये, सुनसान ठिकाणी टाका किंवा जमिनीमध्ये गाडा, घराच्या बाहेर चार रस्ते किंवा सुनसान जागा, या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. सात ते आठ याच वेळात हे करायचं आहे आणि त्याच वेळी ते लसूण पण आपल्याला फेकायचे आहेत. आश्चर्यकारकरित्या उद्यापासनं तुम्हाला फ्रेश जाणवायला लागेल, उद्यापासनं तुम्हाला तुमचा ओरा क्लीन जाणवायला लागेल, जडपणा तुमच्या डोक्याचा, तुमच्या अंगाचा आपोआप कमी होईल आणि मॅजिक सारखा रिझल्ट तुम्हाला लगेचच्या लगेच मिळेल. तर चला, हा होता उपाय आपल्या दिव्याच्या अमावस्येचा. अमावस्येची पूजा मी दाखवली नसली तरी अनेक चॅनलना दाखवलेली आहे, त्यामुळे दिव्याची पूजा करा. दिव्याची पूजा करताना कमेंट्स आहेत, ताई दिवे लावून पूजा करायची का दिवे पेटवायच्या आधी पूजा करायची? तर नाही, दिवा नावच त्याचं आहे दिवा, दिव्य प्रकाश देणारा दिवा, त्यामुळं पाटावर व्यवस्थित आपल्या कपडा कॉटनचा असेल, देवाचा असेल तो अंथरायचा, त्याच्याखाली थोडे थोडे तांदळाची रास भरायची, त्या तांदळावर हळदी कुंकू व्हायचं, त्याच्यानंतर दिवे चांगले घासून पुसून ठेवायचे, त्यात तेलवात घालायची, हळदी कुंकू आघाडा लाह्या यानं त्याची पूजा करायची, बत्तासे गुळफुटाणे किंवा मग कणकेचे दिवे गोडाचे ह्याचा त्याला नैवेद्य दाखवायचा. आणि नंतर मागच्या वर्षीचा आपला व्हिडिओ आहे, मला सापडला तर मी कम्युनिटीला टाकते, तर त्याची पूजा करायची व्यवस्थित, सगळी फुलं व्हायची, नमस्कार करायचा, शुभं करोती म्हणायची. आजकालच्या ह्याच्यामध्ये आपला इन्व्हर्टर असेल, आपल्या बॅटऱ्या असतील, आपल्या ट्यूबा असतील, सगळ्याची साफसफाई करा. जुने कंदील असायचे, चिमण्या असायच्या, त्याच्या आपण काचा पुसायचो आणि त्याची पूजा करायचो. आजकाल जमाना ब- बदलला आहे, जे आपल्याला प्रकाश देतात तेच आपले दिवे आहेत. तर संपूर्ण इन्व्हर्टर असो, बॅटरी असो, ट्यूबा असो, बल असो, सगळ्याची त्याची पूजा नाही करायची. इलेक्ट्रिक आयटमला कुठं काही हळदी कुंकू वगैरे लावू नका, पण सगळे घासून पुसून स्वच्छ करून एक उदबत्ती आणि दिवा तरी आपल्या ट्यूबलाईट बल्बला जरूर जरूर हे करा, कारण आजकाल तेच आपले सर्वस्व आहे.
समया दिवे तर पुजायचेच आहेत देवापुढं, पण आपल्या घरातल्या ट्यूबलाईट या या गोष्टी, बॅटऱ्या या गोष्टी जरूर याची पूजा करा. नवीन जमाना आहे, जे आपल्यासाठी करतं त्याच्यासाठी आपण पण थोडंसं त्यांना thank you बोललं पाहिजे. तर ट्यूबलाईट वगैरे यांना सुद्धा तुम्ही कोरड्या फडक्यानं स्वच्छ करून त्याला सुद्धा आज धन्यवाद बोलू शकता. तर चला, जास्तीत जास्त गटारी अमावस्या न करायचा प्रयत्न करा आणि दिव्याची अमावस्या करायचा प्रयत्न करा, एवढंच सांगते. तर मी काही संध्याकाळी हे नाही आहे, लाईव्ह नाही आहे, त्याच्यामुळं आता जेव्हा तुमच्या कमेंट येत नाहीत ना की ताई सगळं सामान पोचलं, ताई तू ये लाईव्ह आता, त्याशिवाय मी आता लाईव्ह येत नाही, कारण तुम्ही लाईव्हमध्ये मला फार मोठा त्रास दिलेला आहे. हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. ताई रुसली आहे म्हणून ताई चार दिवस आता लाईव्ह येणार नाही. तर चला, टाटा, बाय बाय.